शिवाय नांदेड जिल्ह्यातल्या Mahur गडावरती नवरात्र उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झालेली आहे. रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी आलोट गर्दी केली आहे. Mahur गडावरूनच याचा आढावा आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी घेतला, आपण बघूयात.
नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या Mahur गडावर. आपण पाहू शकतो की Mahur गडावर 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ असलेल्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविकांची आलोट गर्दी या ठिकाणी आपण पाहू शकतो. 9 दिवस Mahur गडावर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. आज सकाळी 9:30 वाजता घटस्थापनेनंतर Mahur गडावर नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. सकाळपासूनच शासकीय महापूजा Mahur गडावर सुरू आहे. एकंदरीत पाहता या ठिकाणी Mahur गडावर संपूर्ण जे मंदिर संस्थांकडून भाविकांसाठी, येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. गडाच्या पायथ्यापासून ते गडापर्यंत येण्यासाठी ST महामंडळाच्या बसेस मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलेल्या आहेत. 9 दिवस या ठिकाणी नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. देशभरातून लाखो भाविक या ठिकाणी Mahur गडावर श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी मंदिर प्रशासनाने संपूर्ण तयारी पूर्ण केलेली आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Mahurgad, Nanded.